राज्यव्यापी राष्ट्रसंत साहित्य संमेलन 25 व 26 नोव्हेंबर 2000मध्ये नागपुरातील श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सेवाश्रमात संपन्न झालं. हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. हा तो सुंदर परिसर. या परिसरामध्ये अनेक भाविकांनी, साहित्यप्रेमींनी आपली उपस्थिती नोंदवली. त्या क्षणांची क्षणचित्रे घेऊन आम्ही आपल्यासमोर आलो आहोत. राष्ट्रसंत साहित्य कला निकेतन नागपूर या संस्थेकडे संमेलनाची संयोजक म्हणून जबाबदारी होती. संमेलन यशस्वी करण्याकरिता समिती नेमण्यात आली. तिचे प्रमुख देविदास डहाके, कार्यवाह सुरेंद्र बुराडे, अर्थव्यवस्था ॲडव्होकेट अशोक यावले, व्यवस्थापन योगेश बन, प्रसिद्धी विभाग संध्या राजूरकर, प्रचार विभाग जयंत अनंतवार, समन्वयक रूपराव वाघ यांनी कार्यभार सांभाळला होता. गावागावातून या साहित्य संमेलनाकरिता आम्हाला समाधानकारक आर्थिक मदत मिळाली. देविदास लाखे यांनी 5,000ची सढळ हाताने मदत केली. एकूणच राज्यव्यापी राष्ट्रसंत साहित्य संमेलन गुरुदेव प्रेमींच्या तन मन धनातून साकार झाले. राज्यव्यापी राष्ट्रसंत साहित्य संमेलनाचा पहिला दिवस शनिवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी उजाडला. सकाळी 8 वाजता श्री गुरुदेव सेवाश्रमाच्या महाद्वारात संमेलनाध्यक्ष डॉक्टर युमा पठाण यांच्या हस्ते ग्रंथपालखीचे पूजन झाले. सकाळी 11 वाजता राज्यव्यापी राष्ट्रसंत साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या ध्वनिमुद्रित आवाजात झाला. सभा मंडपात महाराजांचा आवाज गुंजू लागला. श्रोते राष्ट्रसंतांचे मार्गदर्शन ऐकू लागले. दुपारी 1:30 वाजता ढासळत्या जीवनमूल्यांवर उपाय, राष्ट्रसंत साहित्य हा परिसंवाद पुरोगामी विचारवंत डॉक्टर बाह कल्याणकर यांच्या अध्यक्षतेखाली झाला.
आणि कोणती जीवनमूल्य ढासळली आणि जर वाईट जीवनमूल्य ढासळली तर कोणती वाईट मूल्य ढासळली आणि कोणत्या चांगल्या मूल्यांची जीवनमूल्यांची भर पडली. जर नीतिमूल्य ढासळले असतील तर राष्ट्रसंतांचा जो मानवतावादी विचार आहे.
लेखक हा जो माणूस आपण म्हणतो की हा मार्गदर्शक असतो समाजाचा, याचं सुद्धा अधपतन सुरू झालेलं आहे.
परिसंवादात doctor Subhash Savarkar, doctor Bal Padwad, doctor Ratnakar Bhelkar, advocate Suresh Rajurkar यांनी विषयानुरूप आपले विचार मांडले.
सगळ्यात गंभीर गोष्ट जर मला कोणती वाटत असेल माझ्या प्रिय मित्रांनो, तर या देशातला शिक्षक, या देशातला प्राध्यापक, या देशातला लेखक यांच्यापर्यंत या ढासळलेल्या मूल्यांची
परिसंवादाचे संचालन मनीष तितरमारे यांनी केले, तर कृपाल भोयर यांनी सर्व वक्त्यांचे आभार मानले.
बातमी केलेली आहे. आजच्या लेखकांनी खरं म्हणजे मार्गदर्शन करायला काही हरकत नव्हती या समाजाची. राष्ट्रसंत म्हणतात, साहित्य हे जीवनाचे अभिन्न अंग आहे, याची आपणा सर्वांना जाणीव आहे. तेव्हा मनुष्य जीवनाचे जे अंतिम साध्य ते साहित्याचे परम ध्येय असायला पाहिजे. माझ्या प्रिय मित्रांनो, असा लेखक असं पाहतोय की हे साहित्य मला कुठपर्यंत माझ्या महत्वाकांक्षा सुफल करण्यात सहाय्यभूत ठरू शकेल, हे साहित्य मला कुठपर्यंत नेऊ शकेल, मोठा माणूस करू शकेल, जेणेकरून मी या समाजावर सत्ता, प्रभुसत्ता गाजवू शकेल. ते हे पाहत नाही की साहित्याचा संबंध सरळ लोकमानसाशी आहे, साहित्याचा संबंध सरळ समाजाशी आहे. समाजाला घडवण्याचं, त्याला नीट मार्गदर्शन करण्याचं आणि त्याच्या शक्ती त्याने वाढवाव्या आणि त्या योग्य दिशेला लावून राष्ट्राचं उत्थान करण्याचं काम या साहित्याचं. साहित्याचं हे काम आहे की त्यानं जनमनाचा आरसा बनून जनमनाचे जे काही उद्रेक आहेत ते शब्दबद्ध केले पाहिजेत. जर कुठे काही चुकत असलं समाजाचं तर नेमकं बोट ठेवून साहित्यिकांनी एवढं धार्ष्ट्य दाखवलं पाहिजे. राज्यकर्त्यांचं चुकत असेल तर राज्यकर्त्यांना वेठीस धरलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे साहित्यिकांना कॉम्प्रोमाइज करता कामा नये, कारण साहित्य हा समाजाचा आवाज असतो. साहित्य हा समाजाचा आवाज असतो हे आपण फक्त पुस्तकांमध्ये वाचतो, राष्ट्रसंत म्हणतात ऐकून घेतो, पण प्रत्यक्षात आम्ही विद्यापीठीय शिक्षणात पाहतो की साहित्य हे एका विशिष्ट वर्णीयांची मिरास झालेली आहे. विशिष्ट वर्णीयांचं वर्चस्व या समाजावर राहावं म्हणून साहित्याचे काही विशिष्ट पैलू घडवण्यात येतात, विकसित करण्यात येतात आणि तुमच्या समोर ते चकचकीत स्वरूपात मांडण्यात येतात. माझ्या प्रिय मित्रांनो, ही जर अवस्था आहे आज साहित्यिकांची, साहित्यिक हे वेळोवेळी मानधनासाठी रुसत असतील, साहित्यिक हे वेळोवेळी कुठल्या तरी पदासाठी राजकारणाचे आखाडे करत असतील साहित्य प्रांताला, तर फार मोठी शंका आहे की या ढासळलेल्या जीवनमूल्यातून हा समाज कुठेतरी पुन्हा वर येईल.
तुकडोजींची धर्माकडे बघण्याची जी दृष्टी होती ती बुरसटलेल्या विचारांची नव्हती, ती रूढग्रस्त नव्हती, ती विज्ञाननिष्ठ होती. मंदिरात बसून नुसते नाक दाबण्यापेक्षा दुःखितास पाणी पाजणे त्यांना तीर्थाहून जास्त श्रेष्ठ वाटते. आणि म्हणूनच ते म्हणतात, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी. त्यांना मंदिरातल्या दगडात देव दिसला नाही, त्यांना माणसात देव दिसला. म्हणूनच लहर की बरखामध्ये ते म्हणतात, मंदिर में क्या कर रहा मंदिर में क्या कर रहा आंखों लगा कर देखता, मंदिर में क्या कर रहा आंखों लगा कर देखता, घंटे हिला कर देखता, मुंडी झुका कर देखता, क्या वह पानी पत्थर भगवान उसी में नहीं, वो तो जिनके घर में रब रहा, वो तो जिनके घर में रब रहा, मंदिर में क्या कर रहा. या प्रसंगी आपल्याला आठवण होते ती रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजली. गीतांजलीमध्ये टागोर म्हणतात, He is there where tiller is tilling hard ground and pathmaker is breaking stone. तुकडोजींची धर्माकडे बघण्याची जी दृष्टी होती ती रूढीग्रस्त नव्हती. त्यांनी मानवतेवर आधारलेली धर्मदृष्टी दिली. त्यांची धर्मदृष्टी ही लोकाभिमुख होती. आज आपण पाहतो जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर दंगली होतात, समाजात फूट पाडल्या जाते. समता आणि बंधुत्व या मूल्यांना आज तडा जातो. समाजातून समता आणि बंधुत्वाचं मूल्य ढासळतात. मग तो प्रश्न सुवर्ण मंदिराचा असेल, मग तो प्रश्न अयोध्या मंदिर बाबरी मस्जिदचा असेल, काश्मीरचा असेल किंवा आताचा रमाबाई नगरचा असेल. तुकडोजी म्हणतात, पक्ष नाही पंथ नाही, पक्ष नाही पंथ नाही, जातीभेद विरोध काही, एका कुटुंबापरी राहील गाव आपुले आनंद. ग्राम कुटुंब, राष्ट्र कुटुंब आणि विश्व कुटुंब अशी सर्वसमावेशकता त्यांच्या दृष्टीमध्ये आहे. द्वेषाद्वेषामुळे निर्माण झालेले माणसामधले खंदक प्रेमाने बुजून जावे याच्यासाठी त्यांचा ध्यास आहे. आपल्या भजनामध्ये ते म्हणतात, ते भजन तुम्हाला माहीत आहे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरचे वसादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एक मतांनी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, दे वरचे वसा दे, दे वरचे वसा दे, बंधुभाव नित्य वसू दे. तुकडोजींनी जो पुरस्कार केला तो बंधुत्व आणि समता मूल्यांचा केला आणि आपल्याला जाणवत असेल ते समता आणि बंधुत्व मूल्य हे ढासळत आहे.
आजचा युवक हा दिशाहीन कसा झालेला आहे? कारण आजचा युवक जर आम्ही बघतो तर तो संत विचाराला, सत्प्रवृत्तीला आणि चांगल्या विचाराला सोडून आज कुठेतरी एखाद्या पांटेलावर, कुठेतरी एखाद्या दारूच्या गुट्ट्यात, कुठेतरी एका लॉटरीच्या दुकानात आणि कुठेतरी एका वाईट मार्गाने भडकलेला दिसतो. हे त्याचं जे जीवन मूल्य ढासळलेलं आहे, हे जीवन मूल्यावर एकमेव उपाय जर कोणता असेल तर म्हणजे राष्ट्रसंतांचा विचार. आणि तो विचार म्हणजे कोणता? राष्ट्रसंत म्हणतात की अरे तुला आपलं जीवन जर चांगलं करायचं असेल, तुला जर आदर्शवान जीवन जगायचं असेल तर तू सामुदायिक प्रार्थनेचे हे प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो. हा जो वंदनीय राष्ट्रसंतांनी थोर असा विचार जे आपल्या साहित्यातून, विचारातून आणि वाङ्मयातून आज समाजाला दिलेला आहे, तो विचार जर आम्ही आत्मसात केला तर आमचे संपूर्ण जीवन ढासळलेले जीवन मूल्य नष्ट होतील आणि आम्ही खऱ्या अर्थाने एक आदर्श माणूस बनू. त्या माणसाला दिलेला आहे त्या संतांचा विचार आत्मसात करून त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल करणं ही आजची गरज आहे. आणि त्याकरता ऐसे व्हावे कुठेतरी मित्र, या साहित्य संमेलनाची, या विचाराची काय गरज आहे? राष्ट्रसंत म्हणतात, ऐसे व्हावे कोठेतरी जेणे वाढेल वैकुंठपुरी. मित्र, साहित्यांची गरज याच्यासाठी आहे. या समाज जीवनाची धुरा, या समाज जीवनाची प्रबोधता आज आपल्याला सुव्यवस्थित आणि चांगल्या रीतीने जर ठेवायची असेल तर असल्या प्रकारचे साहित्य संमेलन, असल्या प्रकारचे विधायक कार्य जेणेकरून समाजाला या थोर महात्म्यांच्या विचारांची आज गरज आहे. आजच्या या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वांनी घ्यावा आणि राष्ट्रसंतांचं कार्य या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून असल्या प्रकारच्या अनेक विधायक कार्यक्रमातून समाजातील तळागाळामध्ये कसं पोहोचेल याचाच अविरत विचार करून त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल करावी एवढीच अपेक्षा आजच्या प्रसंगी व्यक्त करतो आणि मी माझी रजा.
निश्चितच ग्रामगीतेमध्ये आजच्या युगातील ढासळत्या मानवी मूल्यावर उपाय आहे. राष्ट्रसंतांच्या साहित्यामध्ये पदोपदी नैतिक मूल्यांची, ढासळत्या जीवन मूल्यांवर मार्गदर्शन करणारी संस्कार वचनं अनेक आहेत की आपण किती प्रमाणात घ्यायला तयार आहोत हा खरा प्रश्न आपल्या समोर उभा आहे. हा विषय अत्यंत जोरकसपणे बाळ पदवाड यांनी मांडला. आणि राष्ट्रसंतांनी साहित्य लिहिताना त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास होता आणि म्हणून मानवी मूल्यांची घसरण हा संस्कार, जोपर्यंत माणूस संस्कारक्षम बनणार नाही तोपर्यंत ढासळत्या मानवी मूल्यांवर आपल्याला पायबंद घालता येणार नाही. आणि म्हणून ग्रामगीतेच्या फलश्रुतीमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, याने संस्कार बनतील उत्तम, मनुष्य होईल चारित्र्यक्षम, सुख शांती लाभेल करिता उद्यम, सांगितले जे या ग्रंथी. या आत्मविश्वासपूर्ण भाषेमध्ये याची फलश्रुती राष्ट्रसंतांनी मांडलेली आहे. यानंतर
सक्षम बनवण्यासाठी ज्यांनी आपले आयुष्य संपूर्ण वेचलेलं आहे अशा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मराठी भाषेचा मानाचा मुजरा करून मी आपल्या भाषणाला सुरुवात करतो. बंधूंनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं साहित्य हेच माणसाला आजच्या ढासळत्या अवस्थेमध्ये दिशा दाखवू शकते. याचं खरं जर प्रत्यंतर कुणी जर दाखवलेलं असेल तर इथेच बसलेले तुकाराम दादा गीताचार्य आहेत, ज्यांनी ग्रामगीतेचं प्रात्यक्षिक अशा टेकीवर करून दाखवलेलं आहे. मी काय सांगणार आहे आणि इथे बसलेलं काय सांगणार आहे?
आणि हे जे सगळे मुख्यतः आहे त्यापेक्षाही देखील इथे आहे बसलेले की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी राष्ट्रभक्ती हे जे की मूल्य आहे ते नागरिकात असायला पाहिजे, त्याशिवाय राष्ट्र हे खऱ्या अर्थाने माझा राष्ट्र आहे असं म्हणता येत नाही. ते जीवन मूल्य जपणारे इथे जे लोक बसलेले आहेत त्यांच्याकडे जरा एक वेळा पाहिलं म्हणजे उभा कळेल की खरोखर आपण किती ढासळलेलो आहे. ही आणि मला एक की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या संदर्भामध्ये विचार करत असताना मला तो अधिकार दिलेला आहे, कारण राष्ट्रसंतांच्या कर्मभूमीत जन्मास आल्यामुळे मला तो अधिकार आपोआपच प्राप्त झालेला आहे. बोलाचा भाग आणि बोलायची कळी असे राष्ट्रसंत होते तसे होते. अरे राष्ट्रसंत तो मनुष्य होता की जेव्हा मंजुळा माईनी म्हटलं की बाबा हे 4 वर्ष तरी शिक्षण जर झालं तर तुला कुठेतरी पटवाऱ्याची नोकरी, कुठेतरी शिक्षकाची नोकरी मिळेल. काय म्हटलं त्या माणसाने, ज्याला 2 वेळेस जेवायला भेटत नव्हतं त्या माणसाने आपल्या आईला काय म्हटलं की बंडूजीने घराच्या बाहेर काढून दिल्यानंतर आळकुजी महाराजांच्या कृपाक्षेत्रात असताना त्यांनी काय म्हटलं, चार दुशाले बांधून फेटे अंती येईल काय, मज हे नरक वय मोह आहे. हे ज्या माणसाने म्हटलेलं आहे व्यक्तिगत स्वार्थ ज्यांनी साधलेला आहे त्यालाच मूल्यावर बोलण्याचा खरा अधिकार.
त्यानंतर मी या ठिकाणी आजच्या परिसंवादाचे जे अध्यक्ष आहेत आजचे माननीय डॉक्टर प्राध्यापक बाह कल्याणकर हे एक पुरोगामी विचारसरणीचे विचारवंत म्हणून महाराष्ट्राला सुपरिचित आहे.
महाराज एक विचारवंत होते असं मी म्हणालो तर लोक विचारवंत घाबरते. विचारवंताचं पहिलं वैशिष्ट्य, खरा विचारवंत सोपं बोलतो. एक सामान्य माणसाच्या हृदयाला भिडेल इतकं सोपं बोलतो, आणि जो अवघड बोलतो त्याला मी विचारवंत म्हणत नाही. समाजाला विचार देण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय परिश्रमपूर्वक केलं, हे त्यांच्या जीवनातील यश आहे. मी जो तुमच्या समोर उभा आहे ते गाडगे महाराजांमुळे मी इथं बोलायला आलेलो आहे. विचार काय करू शकत नाही यासाठी हे उदाहरण मी तुम्हाला देतोय.
मग जे तुकडोजी महाराजांचे विचार असतील, गाडगे महाराजांचे विचार असतील, विचार हे नव्या कृतींचे मार्गदर्शक असतात, निर्माते असतात. ते भोंदू बाबा नव्हते आजच्यासारखे. आज बाबा लोक फार झालेले आहेत. ते म्हणाले, तुमच्या घरात शेतात सगळं पिकतं पण ज्ञान पिकत नाही. भीक मागा पण आपल्या मुला मुलींना शाळेत पाठवा. तसं म्हणाल तर विचार कुठला आलाय? दागिने विका पण आपल्या मुला मुलींना शाळेत पाठवा. आणि त्यांच्या परिवर्तनाच्या विचाराचं माध्यम होतं कीर्तन. कराचं काम हे लोकांच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडवून आणणं, त्यासाठी नव्या जीवन मूल्यांचे डोस लोकांना द्यावे लागतात. विवेकानंदांनी म्हटलंय, हे जीवन मूल्य पुन्हा पुन्हा का बोलायची? ही जीवन मूल्य पुन्हा पुन्हा यासाठी बोलायची म्हणून ते उदाहरण देतात दही विकणाऱ्या माणसाचं. लोक ओरडून दही विकतात कॉलनी कॉलनीमध्ये, गावागावामध्ये. दारू कुणी कधी ओरडून विकत नाही. जीवन मूल्य ते दह्यासारखे आहे, ते पुन्हा पुन्हा लोकांच्या हृदयावर, अंतःकरणावर बिंबवावं लागतं. म्हणून त्यांनी कीर्तन हे असं माध्यम निवडलं. भारतीय परिवर्तनाचा तो मार्ग आहे. आम्ही मार्क्सवादी लोक ईश्वर मानत नाही, खरी गोष्ट आहे. पण जे ईश्वर मानतात त्यांच्याबद्दल आमचं ऑब्जेक्शन नाही. का? ईश्वर आहे म्हणून तर ते अशा वातावरणामध्ये जिवंत आहेत. ईश्वर नसता तर त्यांनी आत्महत्या केली असत्या, म्हणून ईश्वराचं अस्तित्व त्यांना मान्य असेल तर असू दे. तुकडोजी महाराज माणसामध्ये सर्व सुंदरता पाहत, माणसामधली भग्नता आणि माणसातली नग्नता संपवणं हे त्यांचंच नाही, सर्व प्रतिभावंताचा आणि सर्व समाज पुरुषाचा ध्येय राहिलेले आजपर्यंत. मगाशी उल्लेख झाला, त्या मताशी मी संमत नाही. जीवन मूल्ये ढासळले. कोणत्या जीवन मूल्याबद्दल आपण बोलत आहोत? भारतातल्या पारंपरिक सनातनी अंधश्रद्धावादी रूढीवादी जीवन मूल्याबद्दल जर बोलत असो, ही जीवन मूल्ये कोसळी फार सांगा.
माझ्या गावात बोटाला कुंकू लावून सोयरीकी होत होत्या. तुमच्या गावात होत होते का? हे जर तुमचं जीवन मूल्य असेल आणि शिक्षणामुळे जर ते बदललं असेल, फार छान झालं, ते जीवन मूल्य बदललं. सर्व जीवन मूल्यांचा केंद्रबिंदू माणूस, स्त्री पुरुष. काय जीवन मूल्य होतं आमचं? आमची बायको आमची दासी होती, आमची पत्नी आमची गुलाम होती आणि गुलाम पत्नीच्या पोटातून स्वतंत्र बाण्याचा मुलगा येईल तसा, हे तुमचं जीवन मूल्य होतं.
विनंती करतोय की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
सहकारी गुरुदेव शक्ती मंचकावर उपस्थित संमेलनाध्यक्ष पठाण साहेब, गीताचार्य तुकाराम दादा, या परिसंवादाचे अध्यक्ष श्री डॉक्टर महा कल्याणकरजी, श्री सागरेजी जे आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी आहेत, त्याकरिता मी साहित्य संमेलन समितीतर्फे आणि श्री गुरुदेव सेवा समाजातर्फे त्यांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर सुभाष सावरकर याच परिवारातले आहेत, गुरुदेव परिवारातले, अमरावतीत राहणारे, त्यांचीही पूर्ण हयात महाराजांच्या साहित्यात गेलेली आहे. हयातच नाही तर त्यांना जो वारसाही आधीपासून मिळालेला आहे आणि त्याचा सुगंध आपल्यालाही मिळावा नागपूरकरांना, म्हणून आम्ही विशेष म्हणून त्यांना इथे बोलावलं. आमच्या विनंतीला मान देऊन ते आले, त्यांचा मी साहित्य संमेलन समितीकडून आणि श्री गुरुदेव सेवाश्रमाकडून आभारी आहोत. डॉक्टर रत्नाकर भेलकर हे या चर्चासत्रात मार्गदर्शन करण्याकरता आले, त्यांनी आपले विचार मांडले, त्यांचाही संमेलन समिती आणि श्री गुरुदेव सेवाश्रम आभारी आहे.
यानंतर राष्ट्रसंतांच्या वाङ्मयावर आचार्य पदवी प्राप्त मान्यवरांचा सत्कार संमेलनाध्यक्ष डॉक्टर यू म पठाण यांच्या हस्ते शॉल व स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. यात प्राध्यापक डॉक्टर सुनंदाताई खेरडे, प्राध्यापक डॉक्टर कुमुदिनी खोरगडे, प्राध्यापक डॉक्टर राम घोडे, प्राध्यापक डॉक्टर बाळ पदवाड, प्राध्यापक डॉक्टर नमिता शेंद्रे, प्राध्यापक डॉक्टर दिनकर येवलेकर यांचा गौरव राष्ट्रसंत साहित्य कलानिकेतनद्वारे संमेलनात झाला. याचवेळी ग्रामगीतेच्या इंग्रजी भाषांतरासाठी विशेष उल्लेखनीय कार्य म्हणून प्राध्यापक रघुनाथ कडवे यांचाही स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या पुरस्कार समारंभाचे निवेदन शोभाताई वाघ यांनी केले.
नवराष्ट्र संदेशसाठी मी सुरेंद्र बुराडे, कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.